नुकतेच भाजपचे बडे नेते हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांच्या गटात प्रवेश केलाय. पाटील यांच्या प्रवेशावेळी पवारांनी एक सूचक वक्तव्य केलं, ते असं की राष्ट्रवादी प्रवेशाचे अशा पद्धतीचे अनेक धक्के येत्या काही काळात दिसून येतील. आता पवारांच्या या वाक्यामुळे असे कोणकोणते नेते आहेत जे पवारांची तुतारी फुंकू शकतात हे जाणून घेण्याची उत्सुकता लागली आहे. त्यात आधी लोकसभा आणि आता विधानसभेच्या तोंडावर शरद पवारांचे अच्छे दिन सुरू झाले आहेत असं दिसतंय. याचं कारण म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत झपाट्यानं होणारं इन्कमिंग. लोकसभेला निलेश लंकेंची घरवापसी, धैर्यशील मोहिते पाटील यांचा पवारांच्या राष्ट्रवादीतील प्रवेश, त्यानंतर आता विधानसभेच्या तोंडावर अनेक बडे नेते पवारांच्या पक्षात प्रवेश करू पाहतायत, तर अनेकांचे प्रवेश ऑलरेडी उरकलेत. अगदी नव्यानं तयार झालेली महायुती गणित स्थिर न झाल्यानं आणि प्रत्येक मतदारसंघात उमेदवारांच्या आशा आकांक्षा वाढलेल्या असल्यानं त्यापैकी नेमकं कोणाकोणाचं समाधान करायचं या प्रश्नात सध्या महायुती अडकलेली दिसतीये. परंतु तिकडे मात्र पवार एक एक करून महायुतीचे नेते हेरतायत. पवारांचं महाराष्ट्रभर फिरणं चालू आहे आणि जिथं संधी दिसते तिथं विरोधी गटातला तगडा उमेदवार त्यांना आपल्याच उमेदवारीची शंका आहे अशांना आपल्या गळाला लावण्याचे प्रयत्न त्यांच्याकडनं सुरू आहेत. तेव्हा पाहूयात कोणकोणत्या नेत्यांनी आजवर शरद पवारांची तुतारी हाती घेतली आहे आणि भविष्यात कुणाला तुतारी फुंकण्याची इच्छा आहे. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. दोन हजार चौदा साली केंद्र आणि राज्यातून पवारांचा पक्ष बाहेर गेल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातले त्यांचे बरेच सहकारी त्यांना सोडून भाजपकडे गेलेत. पण दोन हजार चोवीस मध्ये राजकीय वारं बदलू लागलं, त्यांचे गेलेले सहकारी माघारी परतले. उदाहरणार्थ अकलूजचे मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा परत आलेत. धैर्यशील मोहितेंना माढा लोकसभा लढवायची होती, परंतु तिथे रणजितसिंह निंबाळकर हे भाजपचे खासदार होते. मोहिते भाजपात असूनही लढू शकणार नव्हते, यामुळे पवारांनी संधी देताच ते परत आले आणि माढ्याची निवडणूक लढून जिंकून खासदारही झाले. असेच प्रयोग शरद पवार विधानसभेतही करत आहेत, जे भाजपात आहेत पण मतदारसंघात मित्र पक्षाचा आजी आमदार आहे आणि त्यामुळं उमेदवारी मिळणं कठीण आहे. अशा उमेदवारांमध्ये चलबिचल आहे. त्यातले काही उमेदवार पवार हेरत आहेत. सुरुवातीला कागलमधील एक प्रभावशाली राजकीय व्यक्तिमत्व समरजित घाटगे यांना शरद पवारांनी त्यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घेतलं. घाटगेंना काहीही करून कागलमध्ये मुश्रीफांविरोधात निवडणूक लढवायची होती, पण अजित पवार भाजपसोबत महायुतीत आहेत, त्यामुळे त्यांना ते शक्य नव्हतं. हेच शरद पवारांनी हेरलं. त्यांनी घाटगेंना आपल्याकडे बोलावलं आणि विधानसभेची संधी दिली. दुसरं उदाहरण आहे इंदापूरचे हर्षवर्धन पाटील. पाटील यांनाही इंदापुरातून विधानसभा लढवायची होती, पण त्या ठिकाणी महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या दादांच्या राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांचं तिकीट फिक्स आहे. यामुळे हर्षवर्धन पाटील यांना पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घ्यावी लागली. आता तिसरं नाव आहे भाजपमध्ये असलेले माजी आमदार बापू पठारेंचं. पठारेंचा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. वडगाव शेरीमध्ये अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे सध्या आमदार आहेत, तर आगामी विधानसभेत त्यांनाच संधी मिळू शकते. यामुळं बापू पठारे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस गटामध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर चौथा नंबर आहे तो भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा. सुधाकर भालेराव यांनीही शरद पवार गटात प्रवेश केलाय. सध्या उदगीर या राखीव मतदारसंघातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे संजय बनसोडे हे आमदार आहेत.
संजय बनसोडे हे मंत्रीही असल्यानं ते या जागेवरून पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील हे जवळपास फिक्स आहे. अशा वेळी भाजपच्या या मतदारसंघातील सर्वात मोठा चेहरा उचलत शरद पवारांनी मतदारसंघात एक तुल्यबळ फाईट निर्माण केली आहे. पाचवा नंबर आहे खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार आणि सध्या भाजपमध्ये असलेले राजेंद्र अण्णा देशमुख यांचा. नुकताच राजेंद्र अण्णा देशमुख यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यांनी स्वतःच माध्यमांशी बोलताना ही घोषणा केली आहे. राजेंद्र अण्णा देशमुख खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून शरद पवार गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. अर्थात केवळ भाजपचेच लोक पवार हेरतायत असं नाहीये. जिथून गेल्या निवडणुकीतून राष्ट्रवादीचे आमदार निवडून आले होते आणि ते आता अजित पवारांसोबत गेले आहेत, त्या मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार शोधण्याचे प्रयत्न पवार करतायत. हे झालं अशा नेत्यांबद्दल ज्यांनी पवारांच्या पक्षात प्रवेश केलाय. मात्र हे नेते सोडले तर असे इतर अनेकही नेते आहेत ज्यांच्या नावाची चर्चा आहे. यातील सहावं नाव आहे ज्याची गेल्या काही दिवसांपासून चर्चा आहे, ते म्हणजे वाईच्या मदन भोसले यांचं. हे काँग्रेसचं घराणं. वडील प्रतापराव भोसले हे पवार विरोधक म्हणून ओळखले जायचे. मदन भोसले दोन हजार चार साली वाईचे आमदारही राहिले आहेत. मात्र राष्ट्रवादीच्या मकरंद पाटील यांचं राजकारण तिथं मोठं झालं. मग दोन हजार एकोणावीस मध्ये भोसले भाजपात गेले. हा मतदारसंघ विद्यमान आमदार म्हणून अजित पवारांकडे जाण्याची अधिक शक्यता आहे. यामुळे वाऱ्याची दिशा ओळखत भोसले यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याचं पक्क केल्याचं म्हटलं जात आहे. आता सातवा नंबर आहे अहमदनगरच्या कोपरगाव मतदारसंघातील भाजप नेते विवेक कोल्हे यांचा. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे आशुतोष काळे सध्या आमदार आहेत, जे अजित पवारांसोबत गेले आहेत. काळेंनी भाजपच्या नेत्या आणि विवेक कोल्हे यांच्या आई स्नेहलता कोल्हेंचा दोन हजार एकोणावीस मध्ये पराभव केला होता. त्यानंतर आता विवेक यांनी स्वतः काळे यांच्या विरुद्ध दंड थोपटले आहेत, ज्यामुळे ते पवारांची तुतारी हाती घेऊ शकतात. सातव्या नंबरवर आहेत अंमळनेरमधले अजित पवार गटाचे अनिल पाटील हे आमदार आहेत. उत्तर महाराष्ट्रात भाजपची मोठी ताकद आहे आणि या मतदारसंघात पक्षाचे शिरीष चौधरी इच्छुक आहेत. यानंतर आठवा नंबर म्हणजे भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा लागतो. रणजितसिंह मोहिते पाटील शेजारच्या माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारीकडून निवडणूक लढू शकतात. पुढचा दहावा नंबर आहे बबन शिंदे यांच्या मुलाचा. माढ्याचे विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्यानं शरद पवारांच्या भेटी घेत आहेत. स्वतःच्या मुलाला रणजितसिंह शिंदेला तुतारी या चिन्हावरून लढवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. यानंतर अकरा नंबरवर आहेत पंढरपूरचे प्रशांत परिचारिक, बारा नंबरवर आहेत पंढरपूरच्या माजी नगराध्यक्षा साधना भोसले, तेरा नंबरवर आहेत विठ्ठल सहकारी साखर कारखाना अध्यक्ष अभिजित पाटील, चौदा नंबरवर आहेत राष्ट्रवादीचे माजी आमदार दिवंगत भारत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके, पंधरा नंबरला आहेत बाकी सांगोल्याचे माजी आमदार आणि अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा सोळंके, सोळा नंबरवर आहेत ज्यांनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली ते सांगली काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष आणि सांगली विधानसभेसाठी इच्छुक असलेले पृथ्वीराज पाटील, सतरा नंबरला आहेत मावळमधील भाजपचे बाबा भेगडे जे की पुन्हा आमदारकीच्या शर्यतीत उतरण्याच्या तयारीत आहेत आणि लास्ट अठरा नंबरला आहेत कोल्हापूरचे भाजप जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई.
हे काँग्रेसमध्ये परतण्याच्या तयारीत आहेत. शेजारच्या राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी राहुल देसाईंनी नुकताच भाजपच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय. या सगळ्या पक्षप्रवेशांमागे, इच्छुकांमागे केवळ एकच कारण आहे, ते म्हणजे विद्यमान आमदारांच्या पक्षाला ती जागा सोडायची असं सूत्र असल्यानं राष्ट्रवादीच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये वर्षानुवर्ष तयारी करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना त्यांच्या आकांक्षांना मुरड घालावी लागणार आहे. त्यामुळे कित्येक नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे. तेच दुसरीकडे महाविकास आघाडी, त्यातही शरद पवार परफेक्ट संधी शोधत जिंकण्याची ताकद असणाऱ्या उमेदवारांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतायत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.